नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे mi kokani viddhesh Marathi YouTube चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? एक कालच आलो गावाला. तर काल आम्ही तिकडून भाऊजींच्या गावावरून गेलेलो, तिकडून इकडे आलो, मामाच्या गावाला आलो सातारला. तर आता दुसरा दिवस आहे, आता निघतोय चिपळूणला जायचं आहे. मग पहिला जायचं वणीत जायचं आहे मावशीकडे. एक मावशी वणीतली, तिला काहीतरी सामान द्यायचं आहे. पाटणे मावशी नाही, टेमकर मावशी आहे, तिला मी जाम घाबरतो. आणि तिच्याकडे जायचं आहे आता भेटायला, तिला काहीतरी सामान द्यायचं आहे. आणि तिथून मला जायचं आहे चिपळूणला निघायचं आहे. चिपळूणला माहिती असेल तुम्हाला, मागची पण व्हिडिओ दाखवली होती, चिपळूणला गोष्ट गेली होते. तिकडे जायचं आहे का आपले कोंडवाल्यात चाललो आहे, काळ्याच्या गावाला आणि भाई मामाच्या गावाला. तिकडे जाऊन पण आता गणपती आहेत. त्यांनी 1.5 दिवसाचा गणपती ठेवला होता पहिला. नंतर मला लागला त्याची म्हणजे मुलगी होती, ती मुंबईला असते हॉस्पिटलमध्ये कामाला, ती येणार आहे उशिरा, म्हणून त्यांनी ठेवला 5 दिवसाचा गणपती ठेवला आहे. तुम्ही बोला मला पण बोलला ये करून नवीन घरात नवीन गणपती घेतला आहे, आता तिकडे जातो आहे आता. हे बघा माझ्या मामाची आहे पाठी आहे. चला ते निघतो आता थोड्या वेळाने. त्याच्यावर बघ <clears throat> माझा मोबाईलचा कवर असेल तो ते, हे कशाला
गोले.
ते मोबाईलचा कवर आहे तो ते असा कलरचा असेल बघ. आपला गौरीच्या दिवशी आहे, गौरी दिवशी तिकडे गणपती झाला पोरे पहिला वणीत जाणार आहे, पहिला वणीत चालू आहे, वणीतून तिकडं. चिपळूणला चाललोय, चिपळूणला. हो हा. तर आता मावशी मामाच्या गावातून निघालो आता, मला आता वणीत चाललो. तर मावशीला वलवडची पानं द्यायची आहेत, मग तिकडून मग डायरेक्ट दाभोळला, दाभोळवरून मग चिपळूणला जाईन.
मामा, चिपळूणला चाललोय.
आता का?
हो, तिकडे गणपती आहे ना मित्राच्या घरी. आता ओनीत चाललोय मावशीकडे, मग तिकडे मग चिपळूणला जाणार आहे.
हा, एकटाच?
हो.
तुला काय 5 मिनिटं आराम नाही.
<laughs> नाही.
मोबाईल असा पडत नाही. किती तास होते?
काय मी व्हिडिओ बनवतो ना यूट्यूबला.
रेकॉर्डिंग किती तास होते?
हो, ते आपल्याला जेवढी करायचे तेवढे.
हा.
हां.
हा, बघितली व्हिडिओ तुझी.
<laughs>
चौकात जा.
आता कुठे गेलेलात?
नाही, ही छत्री बाबांची द्यायला ती.
हां.
अरे काय तोंडात टाकायला काय नव्हता.
हां.
दाखवून गेल्याशिवाय पर्याय नाही.
हम्म. चला येतो.
नाश्ता केलास की नाही?
हां.
नाश्ता केलास की नाही?
नाही, असंच चाललं आहे आता. तिकडे लवकर काही नाश्ता होणार नाही, संध्याकाळी डायरेक्ट मग दाबोलाच करेन.
येशील कधी मग?
गौरी येतील त्या दिवशी. हो.
इथून दाभोळ मागे जाशील ना?
हो, दाभोळ मार्गेच.
कोण सोबत आहे की एकटाच आहे?
नाही, एकटाच.
चौकात जा.
हां, चला. बोट आली असती तर ठीक आहे.
काय?
बाईक आहे. हां.
हा number.
705 EU 6074. Single.
जास्ती वाटतंय.
एक नोट जास्त वाटते मला, हात मार बघ.
एकदम 5 मिनिटं.
आता बोटीत एंट्री केलं आहे. अगं ही बोट एवढी मोठी बोट असते. अजून गाड्या येते पण आता आज काही जास्त गाड्या नाही आहेत, कारण की आज बहुतेक ते गणपती आहेत त्यामुळे आज जास्त काही गर्दी नाही एवढी. नाही तर आज ते पूर्ण गाडी जेट पूर्ण भरलेली असते. तर बघू आता किती वाजता टायमिंग असं सोडायचा काय ते, आता टायमावर सुटेल ते आता. तर जास्त तर गाड्या नाही आहेत. आता आपल्याला इकडून आता त्या साईडला पलीकडे जायचं आहे आपल्याला, त्या त्या डोंगर आहे ना तिकडे, तिकडे पलीकडे जायचं आहे. ही एक बोट असते, म्हणजे सीझन असतो ना, सीझनला दोन बोटी असतात. आज ते एवढं चालू नाही करणार, मेमध्ये कलीन तर एक शिमग्याला जेव्हा जास्त सीझन असतो तेव्हा फक्त जास्त गर्दी असते, तेव्हाच फक्त ही बोट चालू करतात ही वाली. त्या साईडला एक साहेब पुढे तर उभं आहेत.
ही हे कोणमध्ये जाणार आहेस ना आता?
कशाला जेवायला वाढलेलं आहे कोण माल्यात?
नाही, पाय बिय पडाय जाणार असशील ना?
नाही, मी नाही जाणार आहे, मी इथून डायरेक्ट आहे घरी.
याला घेऊन जा.
कोणाला चालत जा वासाड्या.
हा जाणार नाही, मी जाईल ना आता काकाची गाडी घेऊन.
कुठली?
ठीक आहे, तिथं शाईन त्याच्या हा आता आलो तेव्हा जाऊन येतो.
ए लगेच जाऊन येते.
तो पण पाया पडल, मामा बिमाचं भेटल, तू पण भेटशील. हा, मग तेच.
वासाड पडला.
दोन कामं.
अरे ढापणे.
त्या आधी घेऊन नाही त्याला पाय बिया पडायला पाणी बिणी दे. चल.
काळ्या देवाचा गणपती.
कोलिम कसा आहे? 50ला आहे. आणि कोलबी कशी आहे? कोलबी कशी? 50चा द्या. आणि कोलबी द्या 50ची.
100ची.
100ची नको, 100ची नको. नको. टाका त्याच्यात अजून थोडा.
टाकला हो एवढा.
काय तुम्ही पण टाका अजून थोडा वाईट.
नमस्कार मंडळी, तर आत्ताच आलो चिपळूणवरून. चिपळूणला गेलो होतो काल्याच्या गावाला, काल्याच्या मामाच्या गावाला गेलो होतो. तिकडे गणपती होता, तर मामाने बोलवले त्याच्या, म्हणून तिकडे गेलेलो. तिकडून आलो, आता मामाच्या गावाला चाललो आहे. तर ती पण व्हिडिओ तुम्हाला आवडेल, नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचा सपोर्ट द्या. चला तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.